अवैध दारूबंदीसाठी एल्गार. झरी येथील तळीरामांच्या व अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून गावातील महिलांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी दारूबंदीसाठी पुढाकार घेत सरपंचांना निवेदन देत साकडे घातले आहे. यावेळी सरपंच दिलीपराव देशमुख यांनी सुद्धा सकारात्मकता दाखवत आपणही या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी असल्याचे सांगितले आहे. या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन लवकरच अवैध धंदे विरोधात एकजुटीची मूठ आवळू असे महिलांना आश्वासित केले. महिलांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे तळीरामांसह अवैध दारू विक्री करणाऱ्याचे धाबे दणाणले असून दारूबंदीसाठी लवकरच नांदेड येथील पोलीस उपमहासंचालक यांना निवेदन देण्यात येणार आहे. परभणीपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या झरी गावात पोलिसांकडून होतच कारवाई होत नसल्याने राजरोसपणे अवैध दारू उपलब्ध होत आहे. झरी येथील तळीरामांचा कल अवैध दारू विक्रेते यांच्याकडे दिसून येतो, कारण अवैध दारू रात्रभर मिळते. परिणामी या तळीरामांचा व अवैध दारू विक्रेत्यांचा महिलांसह वयोवृद्धांना मोठा त्रास होत आहे. यातून वादावादीचे प्रकार घडू लागले असून संतप्त झालेल्या महिलांनी गावात अवैध दारू बंद करण्याचा निश्चय केला आहे.
घराच्या बाहेर आहे. काल मोबाईल ठेवला पोरानं, मला पैसे मागते, पैसे दिले तर बरं आहे, नाही तर घरात मला हाकलून देते.
कशामुळे तर बाहेर आहे 3 दिवसापासून?
पोरगं दारू पिऊन मारायला घरात, पैसे दे म्हणून.
परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.